एकदाच फक्त एका कार्यक्रमाला गेले होते कुठल्या तरी गावात, तिथे खूप लोक बसली होती अशी जमिनीवर बरीच, ते गाव होतं आणि त्या गावात अशी खाली बसली होती लोक, चेअर्स वगैरे नव्हत्या आणि मी पोडियमवर माझं माझी स्पीच देत होते आणि एवढ्या लोकांमध्ये एकाच बाईकडे माझी नजर जात होती, कारण ती ज्या पद्धतीने माझ्याकडे बघत होती, इतकी चिडून ती माझ्याकडे बघत होती की I couldn't miss her.
हं. <laughs> हं.
म्हणजे एवढा समुद्र लोकांचा, त्यातही येऊन जाऊन माझी नजर तिच्याचकडे जात होती, कारण तिची नजर अशी चिरून जात होती मला, एवढी ती माझ्यावर चिडलेली होती.
ओह गॉड! राइट.
आणि एका पॉइंटला मला ना भाषण थांबवून विचारावं लागलं की ताई, का माझ्याकडे असं बघताय तुम्ही?
कसं बघताय? <chuckles> मग?
आणि बाजूबाजूची लोकं हसायला लागली, तिला हलवत होती, अगं बोल, तुझ्याशी बोलतायत त्या, असं वगैरे लोकं करत होती.
हां.
तरी ती हलत नव्हती, ती माझ्याकडे अशीच बघत होती. अगं तिला एवढा माझा राग होता.
<laughs>